स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचे बिगुल वाजले असून राज्यातील 32 जिल्हा परिषदा आणि 336 पंचायत समित्या, 248 नगर परिषदा, 42 नगरपंचायती व 29 महानगरपालिकांच्या सार्वत्रिक निवडणुका काही दिवसात येऊन ठेपल्या असून आज या पार्श्वभूमीवर कोपरगाव नगरपालिकेच्या वतीने कोपरगाव शहरातील प्रभाग रचना जाहीर करण्यात आली आहे. आज 18 ऑगस्ट 2025 रोजी कोपरगाव नगरपालिकेची प्रारूप प्रभाग रचना निवडणूक आयोगाच्या आदेशाने कोपरगावकरांसाठी जाहीर करण्यात आली आहे. आगामी कोपरगाव नगरपालिका निवडणुकीसाठी एकूण 15 प्रभाग तयार करण्यात आले असून 30 नगरसेवक या प्रभागातून निवडणुकीच्या माध्यमातून निवडून दिले जाणार आहेत. मागील कोपरगाव नगरपालिका निवडणुकीत एकूण 14 प्रभाग होते. मात्र आता हद्दवाढ झालेल्या भागाचा समावेश कोपरगाव नगरपालिकेत झाल्याने नवीन एक प्रभागाची भर यात पडली असून यापूर्वी 14 प्रभागातून 28 नगरसेवक निवडले जात होते. मात्र आता येत्या निवडणुकीत ती संख्या 30 होणार आहे. सदर नव्याने जाहीर करण्यात आलेल्या प्रभाग रचनेवर 31 ऑगस्ट 2025 पर्यंत हरकती सूचना नोंदवण्यात येणार असून त्यानंतर हरकती सूचनांवर पुढील सुनावणीची तारीख जाहीर करण्यात येणार असल्याची माहिती मुख्याधिकारी सुहास जगताप यांनी दिली आहे.
कोपरगाव नगर परिषदेच्या आगामी निवडणुकीसाठी एकूण 15 प्रभाग आणि 30 सदस्य अशी 15 प्रभागांसाठीची प्रभाग रचना करण्यात आलेली असून निवडणूक आयोगाच्या सूचनानुसार आज दिनांक 18 ऑगस्ट 2025 रोजी नागरिकांना पाहण्यासाठी प्रारूप प्रभाग रचना या ठिकाणी आपण नागरिकांसाठी ठेवलेली आहे. ज्या नागरिकांना हरकती सूचना असतील प्रभाग रचनेवरती, त्या हरकती सूचना आजपासून ते 31 ऑगस्ट 2025पर्यंत दाखल करू शकतात. हरकती सूचना दाखल केल्यानंतर त्यांना हरकती सुनावणीसाठी हरकती व सूचना यांच्या सुनावणीसाठी जी वेळ आहे ती वेळ नंतर कळवण्यात येईल.
सर, दोन प्रभाग आता वाढवण्यात आलेले आहे. एकूण मतदारसंख्या किती आहे, काय सांगाल?
साधारणतः मतदारसंख्या जी आहे शहराची ती 63,000च्या आसपास आहे. 2016च्या तुलनेमध्ये सध्याला नगर परिषदेमध्ये एक प्रभाग आणि 2 सदस्य संख्या वाढलेली आहे. त्यामुळं शहराची एकूण सदस्य संख्या ही 30 होणार आहे. इथे आता.